मला सगळ्यात अस्वस्थ करणारी गोष्ट आहे, म्हणजे मी खरंच सांगतो, मला लोक म्हणतात तुम्हाला काय नेपाळप्रमाणे व्हावं असं वाटतं का? मला नाही वाटत आपल्या देशात नेपाळप्रमाणे व्हावं असं, कोणतंही हिंसक आंदोलन व्हावं असं वाटत नाही मला, बांगलादेशप्रमाणे व्हावं असं वाटत नाही आणि होणारही नाही आपल्या देशामध्ये. पण निदान लोकशाही स्वरूपातलं एक बंड, एक उठाव या देशात का होत नाहीये हा माझ्या पुढे प्रश्न आहे. मला रोज छळणारा हा प्रश्न आहे. लोक उठून उभे का राहत नाहीये? लोक जे कायद्याने गैर आहे, कायद्याने गैर आहे त्या विरोधात आवाज का उठवत नाहीये? लोक मूक झाले आहेत का? लोक घाबरलेले आहेत का? लोक फक्त निवडणुकीमध्ये मतं देणं एवढंच आपलं काम मानतायत का? माझ्या आयुष्यामध्ये डॉक्टर लोहियांच्या एक वाक्याला खूप महत्व आहे आणि मी दरवेळेला ते सांगतो, आजही तुम्हाला सांगतो, जिंदा कौमे पाच साल तक इंतजार नहीं करती. जिवंत माणसं पाच वर्ष वाट बघत नाहीत. पाच वर्षात आपलं सरकार काय करतं, ते कायद्याप्रमाणे वागतं का, ते लोकशाहीप्रमाणे वागतं का, ते घटनेच्या चौकटीमध्ये कारभार करतं का, यावर जागरूक नागरिक लक्ष ठेवतात. आणि माझ्या मते हा जागरूक नागरिक जो आहे तो एक तर भ्रमात आहे, तो झोपलेला आहे किंवा तो घाबरलेला आहे, असं म्हणण्याशिवाय काही गत्यंतर नाहीये.